आपण किनारपट्टीवर पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्याचे मच्छीमारांच्या विविध पद्धतीने मागण्या आहेत आणि परिस्थिती वेगळी आहे कुठले उपस्थित असलेल्या लोकप्रतिनिधींची जेव्हा आपण सगळ्यांची बोलाल म्हणून प्रत्येक आपल्यातल्या जिल्ह्याच्या अनुसार मागणी आपल्या समोर करेल तर सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो या दोन्ही जिल्ह्याचे जर आपण पाहिलं तर आमच्या दोन्ही जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आजूबाजूला अत्यंत तरी साहेब आता या दोन्ही जिल्ह्याचे खासदार पण आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पारंपरिक मच्छीमारी फार मोठ्या प्रमाणामध्ये होते वेंगुर्ल्या आणि काही आमच्या तालुक्यामध्ये मिनी पर्सेंट ही काही भागात होते काही पर्सेंट पण मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे पारंपरिक मच्छीमारांची संख्या आहे त्याच्या विरुद्ध परिस्थिती रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे तिथे परिस्थिती मच्छीमारी मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि त्यामुळे हे धोरण ठरवत असताना त्या त्या, त्या जिल्ह्याच्या मग पारंपरिक असो पर्सनल असो मिनी पर्सनल असो जे जे काय व्यवसाय त्या धोरणाला आपण न्याय या धोरणाच्या माध्यमातून त्यांना न्याय आपण कसं देणार कारण का धोरण ठरवत असताना प्रत्येक जिल्हा न्याय जेव्हा ते धोरणाची अंमलबजावणी होईल तेव्हा मग त्या अंमलबजावणी करत असताना तिकडच्या मच्छीमारांवर कुठल्याही परिस्थितीमुळे अन्याय होता कामा नाही हेही पाहिलं पाहिजे कारण का पारंपरिक मच्छीमार हा गरीब मच्छीमार आहे आणि त्याला ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये जसं उदाहरण आमच्या मनुष्यात काही आहे आम्ही सगळेजण आपण आवर्जून आपण पाहत असा जेव्हा लक्षवेधी लागते तेव्हा आम्ही एलई डी मच्छिमारी असेल या विविध विषयावर आम्ही थोडा आक्रमक होतो कारण का सुधीर भाऊ त्याची परिस्थिती ग्राउंडवर तशीच आहे आणि त्या पद्धतीने वारंवार मी गेला तसं तुम्हाला त्याही दिवशी मी सभागृहामध्ये सांगितलं गेली दहा वर्ष लोकप्रतिनिधी असताना मला नाही वाटत असं कुठलंही अधिवेशन राहिलं असेल जेव्हा मी ह्याबद्दल बोललो नसेल पण कारवाई होते पण कारवाई जेव्हा सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण बोलतो पण कारवाई जेव्हा पारंपरिक मंच महाराजांच्या म्हणजे हिताचे होते आणि पर्सेंटवर होते आणि किंवा एलईडी मच्छीमारीवर होते पण ते फाईन जे लावले जातात ते एवढे कुटपुंज असतात त्यांना अवघे दोन तीन लाख देणं हे काही मोठा विषय त्यांच्यासाठी नसतो कारण त्याचे ते लाखो ते काही इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्यासाठी घेतात आणि मग जे काही कारवाई होते ते काही लाखांचे होतात आणि आमचे अधिकारी तसे एकदम मातपर आहेत काही त्यांना कसं काय त्या बाबतीमध्ये संबंधित मच्छीमारांची किंवा जे काही संबंधित बाहेरचे जे नौका येतात याच्या संबंधित ऑलरेडी निर्णय झालेला आहे की एवढ्या पर्यंत तुम्ही परसेंट करू शकता आणि पुढे तुम्ही येऊ शकतो एलईडी करू शकता आणि पुढे येऊ शकत नाही तरी पण सर्रास पद्धतीने त्या कायद्याची मोडतोड होते आणि आमचे काही अधिकारी तयारच असतात लेन देण आणि या सगळ्या विषयामध्ये तयारीच तुम्हाला वस्तुस्थिती सांगणं माझं काम आहे आणि म्हणून त्याच्यामुळे एकंदरीत परिस्थिती गंभीर होते मग पोलीस आणि कायदा आणि सुवर्षा आंदोलन या सगळ्या गोष्टी येतातच म्हणून धोरण ठरत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रत्येक जिल्ह्याची परिस्थितीचा विचार करून अगर आपण धोरण ठरवलं हो तरच आपण मच्छीमारांना न्याय घेऊ शकतो नाहीतर कुठे पर्सनलच्या बाजूने अगर धोरण ठरलं तर पारंपरिक मच्छीमारांना वर अन्याय होईल म्हणून या सगळ्या गोष्टींची परिस्थितीचा अंदाज घेऊन मला असं वाटतं आपण धोरण ठरवावं आणि आपण पुढे केलं असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका